हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. आज आम्ही आलेलो आहोत महाराष्ट्र राज्यातील अकोला जिल्ह्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातल्या सिंदखेड मोरेश्वर या गावात. हे गाव फक्त धार्मिक ठिकाणच नाही तर लाकडी आणि दगडी कलाकुसरीचे काम करणाऱ्या कुशल कुशल कामगिरांचे गाव आहे. इथे एक मंदिर आहे, ज्या मंदिरात आम्ही आलो होतो. हे एक धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेलं मंदिर आहे. इथे प्राचीन शिवमंदिर आहे, ज्याला मोरेश्वर महादेव असं म्हटलं जातं. मंदिरात शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जाते आणि हे स्वयंभू असल्याचे मानले जाते, त्यामुळे हे लिंग मानवाने नाही तर नैसर्गिकरित्या इथे असल्याचा धार्मिक विश्वास आहे. मंदिराची वास्तुशैली हेमाडपंथी आहे, ज्यामध्ये पाषाण, दगडी यांची रचना केलेली आहे. तर आता याच्या पुढची माहिती आपण इथे असलेले ग्रामस्थ यांना विचारूया. हे दत्तात्रय राऊत आहेत इथे बसलेले, यांना आपण विचारूया या मंदिराचा पूर्ण इतिहास आणि इथे काय काय घडलं होतं ते सगळी घटना यांच्याकडून आपण ऐकून घेऊया. चला तर भेटूया दत्तात्रय दादांना. आणि त्याचबरोबर इथे ना निंबाजी महाराजांचा आणि औरंगजेबाचा पण इतिहास आहे, तो पण आपण यांच्या तोंडून ऐकून घेऊयात. हे आपल्याला नीट समजून सांगतील. नाही मग ते सांगताय तसं वाटलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही दिसल्या पाहिजे ना.
मी दत्तात्रय राऊत, सिंदखेड. आमच्या गावामध्ये खूप मोठं महादेवाचं मंदिर आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे. आणि जे मंदिराचे लिंग आहे अंदरचं महादेवाचे पिंड, ते एकदम स्वयंभू असे स्थापित केलेले नाही आहे, स्वयंभू मंदिर आहे ते. आणि इथं अंदर मंदिराचा एक मोठा नंदी आहे, तो नंदी पण साक्षात आहे. हे जे मंदिर आहे खूप पुरातन असल्यामुळे प्रख्यात मंदिर आहे, खूप दूर दूर याची आहे. आणि मंदिरामध्ये सर्व हे आधी हे चांदीचे सिल्वरचे कॉईन वगैरे लावलेले होते, सर्व कॉईन लावलेले आहे तिथे मंदिरामध्ये.
पायरीवर आहेत अंदर.
हां, पायरीला इकडे तिकडे सर्व कॉईन आहे.
यहाँ पर बहुत सारे हैं, यहाँ का ले.
इथं खूप मोठ्या दीपमाळा आहेत या. आणि इथं अष्टमीला देवाचे लग्न लागतात आणि नवमीला श्रीरामनवमी होते आणि
हो नाही का? थोड़ा सा यहाँ का ले लो, यहाँ पे ना कॉइन्स दिख रहे हैं जरा.
बारसला यात्रा असते, खूप मोठी यात्रा आहे भरती इथं.
इनका आवाज कैप्चर करो.
एकादशीला, बारसला दिवशी तर लोक बाहेरगावचे धरणं बसतात, सर्व जेवण वगैरे मंदिरातर्फे असते आणि खूप मोठं यात्रा भरते बारसच्या दिवशी. खूप दूरदूरून लोक येतात. आधी मंदिरामध्ये बैलजोडीनं येत होते लोक, 5 दिवस इथंच राहत होते. रोडगे वगैरे चांगला मस्त भंडारा वगैरे करतात इथं सर्व. 5 दिवस नंतर मग बारसला यात्रा असते. हां, काठ्या दूर दूर महाराष्ट्रामध्ये सिंदखेडच गाव असं आहे की इथं बारसच्या दिवशी काठ्यांचा भार असतो. म्हणजे मस्त सर्व मंदिरामध्ये एवढी गर्दी राहते आणि काठ्यांचा भार असते, काठ्या नाचवतात इथं सर्व मस्त पूर्ण मंदिरामध्ये. अष्टमीला देवाचे लग्न लावतात, शिवपार्वती विवाह असते.
यहाँ इधर लेके जाना, इधर मंदिर में.
हे मंदिर आहे, हे मोठा नंदी आहे, एक अंदर पिंड आहे. हां हां हां
आतमध्ये जाऊ ना. चला आपण मंदिरामध्ये जाऊन बघूया, मंदिराची आतली इन्फॉर्मेशन घ्यायची.
हा मंदिराचा साक्षात मोठा नंदी आहे. म्हणजे या मंदिरामध्ये औरंगजेब बादशाह आला होता मंदिर पाळायला, तेव्हा या साक्षात नंदीनं आणि चारा खाल्ला होता आणि पाणी पिले होते. इथं मोठं म्हणजे एकदम पुरातन मंदिर असल्यामुळे पूर्ण जुनं पद्धतीनं बांधकाम केलेलं आहे. इथं हे नंदी जे आहे ते एकदम साक्षात नंदी आहे. या नंदीनं औरंगजेब बादशाहच्या वेळेस चमत्कार घडवून आणला होता आणि चारा खाल्ला होता आणि पाणी पिले होते. आणि हे जे मंदिराची पिंड आहे एकदम स्वयंभू आहे, हे स्थापित केलेले नाही आहे, स्थापित केलेले नाही आहे.
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी अनुग्रवारी, ते तू भक्ताला घे, ते तू दासाला घे, वापस लवरारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर सर्वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव प्रसन्न होशी.
इथं जे शिव पार्वती आहे ते यांचा विवाह होत असते आणि यांचा विवाह पालखीमध्ये सर्व गावामध्ये मिरवणूक निघत असते.
तर आता या मंदिरामध्ये ना औरंगजेबांची पण एक घटना घडलेली आहे. हे मंदिर खूप प्राचीन असल्यामुळे इथे औरंगजेब सुद्धा येऊन गेलेला आहे आणि त्यांनी काय काय प्रताप करून ठेवलेले आहेत ते पण मला लोकांना दाखवायचं आहे. कारण की इथे भेटलेले दादा आपल्याला तेच सांगणार आहे औरंगजेबाने काय केलेलं आहे आणि त्यांच्या काय काय निशाणी इथे औरंगजेबाने सोडून दिलेल्या आहे. तर चला बघूया औरंगजेबांचे प्रताप.
ही एक आहे औरंगजेबानं बादशाहनं ठेवलेली निशाणी, पूर्ण दगडाचं आहे आणि याच्यावर त्याच्या फारसी भाषेमध्ये थोडंफार लिहिलेलं होतं, आता ते मोडलं थोडं. आणि आणखी एक मंदिराच्या बाहेर आहे. हा एक दगड ठेवलेला आहे औरंगजेब बादशाहने, त्याची निशाणी आहे ठेवलेली आणि हात आहे ठेवलेला. आणि हे पूर्ण सैन्यासह आला होता तो, त्यामुळे सैन्य वगैरे सर्व दिलेलं आहे आणि त्याची निशाणी ठेवली त्यांनी. आणि सांगितलेलं ते याद्वारे त्यांनी असा मेसेज केलेला आहे की हे जे मंदिर आहे हे एकदम पुरातन मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे, साक्षात्कार मंदिर आहे, त्यामुळे या मंदिराला कोणी पाळू नये आणि या मंदिरात चांगलं राहू द्यावे असे त्यांनी मेसेज केलेला आहे औरंगजेब बादशाहने स्वतः.
बघा इथे औरंगजेबाची निशाणी आहे, पण गावकऱ्यांनी किती छान स्वच्छता ठेवलेली आहे. इथे खूप सुंदर वातावरण, खूप सुंदर परिसर करून ठेवलेला आहे. प्लीज माझी गावकऱ्यांना एक नम्र विनंती आहे की तुमच्या नशिबाने तुमच्या गावात इतकं सुंदर मंदिर आहे, तुम्ही फार भाग्यवान लोक आहात, तर ते स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही तुमची आहे. दुरून दुरून लोक तुमच्या गावातलं मंदिर बघायला येते, तर त्याला स्वच्छ ठेवत जा. जरी ते औरंगजेबाची निशाणी असेल तरी ते मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. आणि प्लीज तुमच्या मंदिराला, गावाला स्वच्छ ठेवत जा. तिथे देव नांदतो तर ते जागा स्वच्छच असायला पाहिजे. इथे सर्वीकडे मार्केट भरत असते, यात्रा भरत असते. यात्रेमध्ये लोक आले की ते या मंदिरातच काही स्थान म्हणजे इथेच राहतात ते.
तो त्यांना
हे जे मी दाखवत आहे आता इथेच राहतात, इथेच त्यांचे जेवणं खावणं सगळं सगळं इथेच असते.
5 दिवस इथंच
5 दिवस ते इथेच असतात. आणि हे जे दाखवलेलं आहे बाजूला मी, हे निंबाजी महाराजांचं मंदिर आहे. हे निंबाजी महाराजांचं पण एक इतिहास आहे. ते पायीवारी करायचे आणि त्यांच्याकडनं जेव्हा पायीवारी झाली नाही तेव्हा साक्षात्कार झाला होता. त्यांना स्वप्नात असं आलं होतं की तू येऊ नको, मीच येतो तिथे दर्शनाला, फक्त जागा खोद. तर त्यांनी एका ठिकाणी या मंदिराच्या ठिकाणी जागा खोदली, खड्डा खोदला, तिथे त्याला महादेवाचे पिंड आणि नंदी सापडले आणि तेच इथे स्थापित आहेत. तर
अजून एक इथे इतिहास आहे की इथे या गावामध्ये जर कोणाचं लग्न असलं, मुलीचं किंवा मुलाचं, तर त्यांना ओल्या अंगाने लोटांगण घालत प्रदक्षिणा मारावी लागते. ही प्रथा आहे या गावची. मुलगा असो की मुलगी असो, त्यांना करावंच लागतं. ओल्या अंगाने पूर्ण लोटांगण घालत प्रदक्षिणा मारावी लागते या मंदिराला. तर अशी पण प्रथा आहे. औरंगजेबाचा पण इतिहास आहे, निंबाजी महाराजांचा पण इतिहास आहे. असं हे स्वयंभू मंदिर आहे. एकदा बघायला नक्की या. खूप सुंदर वातावरण आहे. 5 दिवस यात्रा असते या गावामध्ये आणि खूप मज्जा येते. आपण नेक्स्ट टाइम यात्रेला आल्यानंतर पण ब्लॉग बनवूयात. तर असं होतं हे मंदिर. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग प्लीज मला सांगा कमेंट करून. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.